तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी M T S, B T S, Manthan, Shreya, I am winner, B D S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी SCHOLARSHIP, आठवी SCHOLARSHIP, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. खुशी विठ्ठल मंदाडे दुसरी, गौरी विठ्ठल मंदाडे चौथी. चला छान, गुड मॉर्निंग सर्वांना. सुरवसे आहेर, सांबरेश, संस्कृती शिंदे वायाळ, शरयू वायाळ, कृष्णा पिंगळे, सुरवसे, हुसना, कृष्णा रणडील, हत्तरगे, चला बडे, छान, सर्वांना गुड मॉर्निंग. चला आदित्य राठोड गुड मॉर्निंग, अवगण, चला मंदाडे. तर मग आपण दहा अंकापर्यंतच्या संख्यांचं अंकामध्ये लेखन अभ्यास करत आहोत, बरोबर आहे. काल आपण दस कोटीपर्यंतच्या संख्यांचा आपण काय केलेलं आहे, अंकामध्ये लेखन केलेलं आहे. आज आपण अब्ज नऊ संख्यापर्यंत काल केले, आज दहा संख्यापर्यंत करायचंय. आणि मी ग्रुपवर तुम्हाला काही म्हणजे प्रश्न दिले होते, पहा फोटो टाकले होते प्रश्नांची, त्या संख्याचं तुम्हाला अंकामध्ये लेखन करायचं आहे. चला Prabhas, Aditya, Rekha good morning, Pankaja good morning. तर पहा पहिला प्रश्न काय आहे, वीस कोटी बारा लाख चारशे पंधरा ही संख्या आपल्याला काय करायचे, अंकामध्ये लिहायचे आहेर. छान, वीस कोटी. मग मी तुम्हाला एकदा सांगतो, ही एकक, दशक, शतक ह्याचा एक ग्रुप तयार होतो, बरोबर आहे. हे तिन्हीचा एक ग्रुप तयार होतो, एकक, दशक, शतकचा. त्यानंतर हजार, त्याच्यानंतर लाख, त्याच्यानंतर कोटी. मग या हजारामध्येचा गट, दोनचा गट, हजार आणि दस हजारचा, पुन्हा लाखाचा गट, लक्ष, दस लक्ष, त्याच्यानंतर कोटीचा गट, कोटी, दस कोटी. तर पहा आता वीस कोटी, कोटीच्या घरामध्ये लिहा वीस कोटी किंवा कोटीच्या गटामध्ये लिहा वीस कोटी लिहिलं. बारा लाख, लाखाच्या गटामध्ये लिहिलं त्याला. चारशे हे शतक, चारशे किती शे, चारशे म्हणजे चार शतक पंधरा. आता हजाराच्या गटामध्ये किंवा हजार इथं दिलंच नाही मग नाही म्हणून इथं शून्य, मग काय येईल वीस बारा शून्य शून्य चारशे पंधरा, वीस कोटी बारा लाख चारशे पंधरा. आहेर, अवगण, संस्कृती. चला Nana Gaikwad good morning, good morning. Deshmukh, Sanskriti, Gauri, Hattarge, Sambre, Aaradhya, Swarali Pingale, Krishna, Aditya Jhambre. चला व्हेरी गुड, छान. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढं पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न काय आहे पहा. एक अब्ज चाळीस कोटी पंधरा लाख तेरा हजार सातशे आठ. एक अब्ज पहा, हे एकक, दशक, शतक, हे हजार, हजारचे इथं काय येणार? हे हजार आणि दस हजार दोन येणार. परत हे लाख, लाखाचे दोन येणार. त्याच्यानंतर इथं काय येणार? कोटी येणार, कोटीचे दोन येणार. त्याच्यानंतर अब्ज. पहा अब्जचे किती? दोन, अब्ज आणि दस अब्ज. पहा आता या ठिकाणी आपल्याला किती अब्ज म्हणतंय? एक अब्ज. अब्जच्या ह्याच्यामध्ये लिहा एक, हे शून्य एक लिहिलं, एक अब्ज. त्यानंतर किती कोटी? चाळीस कोटी, हे चाळीस कोटी. पंधरा लाख, लाखाच्या गटामध्ये लिहिलं पंधरा लाख. तेरा हजार, तेरा हजार सातशे, किती से? सातशे म्हणजे सात शतक आठ, दशक काय नाही म्हणून शून्य, मग काय आलं? एक चाळीस पंधरा तेरा सातशे आठ. एक अब्ज चाळीस कोटी पंधरा लाख तेरा हजार सातशे आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अंकी संख्या आलं लक्षात. एक अब्ज चाळीस कोटी पंधरा लाख तेरा हजार सातशे आठ. स्वराली गोरे छान, आहेर, गौरी मंदाडे, देशमुख, डोंगरे, सुरवसे, शिंदे, संस्कृती, हत्तरगे, कृष्णा, सांबरे, काटकर, स्वराली पिंगळे, यश अवगण, शेख, आलं लक्षात? चला, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. झांबरे, very good. Suravase, एक चाळीस पंधरा तेरा सातशे आठ, एक कोटी चाळीस लाख पंधरा हजार तेरा, सॉरी एक कोटी चाळीस, एक अब्ज चाळीस कोटी पंधरा लाख तेरा हजार सातशे आठ. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ मग आपण. शनिवार आहे आज. चला, तुम्हाला आज सुद्धा मी आणखी ग्रुपवर पी डी एफ पाठवेन, त्याच्यातले तुम्ही प्रश्न सोडवा. कालची पी डी एफचे प्रश्न सोडवले का तुम्ही? काही जणांनी सोडवून मला टाकलेले आहेत. पुढचा प्रश्न, नऊ अब्ज नव्वद लाख सत्तर हजार आठशे बारा. पहा, ही एकक, दशक, शतक ह्या तिन्हीचा एक गट. त्याच्यानंतर हे हजार, हजारचे हे दोनचा एक गट, त्याच्यानंतर लाख, हे लाखाचा दोन्हीचा एक गट, त्याच्यानंतर कोटी, हे कोटी दोनचा एक गट आणि त्याच्यानंतर अब्ज. आता किती अब्ज म्हणतंय? हे नऊ अब्ज, अब्जच्या ह्याच्यामध्ये नऊ लिहा. नव्वद लाख, हे नव्वद लाख, सत्तर हजार, सत्तर हजार, आठशे, आठ शतक बारा. आता इथं कोटीच्या कोटी दिलंच नाही, दिलं नाही म्हणजे शून्य, म्हणजे नऊ शून्य शून्य नव्वद सत्तर आठशे बारा, नऊ अब्ज नव्वद लाख सत्तर हजार आठशे बारा. अशा पद्धतीने ह्याचं लेखन आपल्याला अंकामध्ये करायचं असतं. स्वराली पिंगळे, आहेर हत्तरगे, स्वराली गोरे, देशमुख, राज डोंगरे, शेख, गौरी मंदाडे, सुजाता काटकर. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सांबरे, झांबरे, आराध्या, अवगण. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न पहा. सात अब्ज बहात्तर कोटी पाच लाख सात हजार तीनशे बत्तीस. तुमच्याकडून उत्तर येणं अपेक्षित आहे आता. सात अब्ज बहात्तर कोटी पाच लाख. आहेर कसं होऊ लागलंय? अर्धवट, घाई करू नका. सात अब्ज बहात्तर कोटी पाच लाख सात हजार तीनशे बत्तीस.
स्वराली गोरी गोरे सात अब्ज बहात्तर कोटी पाच लाख सात हजार तीनशे बत्तीस. छान, व्हेरी गुड. हत्तरगे सात अब्ज बहात्तर कोटी पाच लाख सात हजार तीनशे बत्तीस. स्वराली पिंगळे अर्धवट उत्तर देऊ नको. शेख, देशमुख, राज, संस्कृती शिंदे सात कोटी बहात्तर लाख हे सॉरी सात अब्ज बहात्तर कोटी पाच लाख सात हजार तीनशे बत्तीस. यश अवगण, बाजीराव लांगोरे, सांबरे, आहेर, शेख, समर्थ मंदाडे, स्वराली पिंगळे सात अब्ज बहात्तर कोटी पाच लाख सात हजार तीनशे बत्तीस. तबस्सुम कबीर, सुरवसे. छान, व्हेरी गुड. पहा आता काय करायचे आपल्याला माहिती झाले. अब्ज, इथं अब्जचे दोन अंक लिहायचे आपल्याला, बरोबर आहे. हे कशाचे लिहायचे आहेत? अब्जचे. हे अब्ज किती? सात अब्ज म्हणजे शून्य सात. त्याच्यानंतर आपल्याला कशाचे लिहायचे? इकडे आपण जाऊ, उलट जाऊ, आता उजवीकडे जाऊ आपण. कोटीचे किती अंक लिहायचे? दोन. मग दिले का इथं बहात्तर दिले, हे बहात्तर. त्याच्यानंतर कोटीचे झाल्यावर कशाचे असतात? इथं लाखाचे असतात. लाखाचे दोन दिले का? पाच लाख दिले. दोन नाही दिले म्हणून दोन लिहायचं, शून्य पाच अशा पद्धतीने लिहायचं. दोनची भरती करायचं, एक जरी असेल तर त्याला शून्य द्यायचा पाठीमागा आणि दोन करायचे अंक. सात हजार, आता हजाराचे इथं आपल्याला दोन लिहायचे, दिले का दोन नाही. सात हजार म्हणजे शून्य सात, तीनशे बत्तीस. पहा सात अब्ज बहात्तर कोटी पाच लाख सात हजार तीनशे बत्तीस. सात बहात्तर शून्य पाच शून्य सात तीनशे बत्तीस. सुरवसे, आराध्या, शेख, बडे, झांबरे, गायकवाड, गुड मॉर्निंग. चला ओ गुड मॉर्निंग म्हणू नका, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चुकलं तर चुकू द्या, पण उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आपल्याला आता काही जण चौथीला आहेत, काही जण तिसरीला आहेत. आपल्याला सगळ्यालाच इयत्ता पाचवी नवोदय सैनिक स्कूल स्कॉलरशिपची तयारी करायची आहे आणि जे चौथीला मुलं आहेत त्यांची स्कॉलरशिप यावर्षी होण्याची शक्यता आहे आणि जे तिसरीला आहेत त्यांना पण चौथीला स्कॉलरशिपची परीक्षा येणार आहे. आलं का लक्षात?
जर या वर्षी चौथीला नाही आले तर या मुलांना पुढच्या वर्षी पाचवीला SCHOLARSHIP असेल त्यांना, आणि चौथीला पण असेल. झांबरे, कदम, तानाजी, इमोजी टाकू नको दादा, लक्ष दे इकडं. चार अब्ज एक्केचाळीस कोटी ब्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार नऊशे बावीस. पहा प्रश्न काय म्हणते, चार अब्ज एक्केचाळीस कोटी, हे अब्ज किती अब्ज, हे चार अब्ज, अब्ज झाल्यावर कोटी येते किती, एक्केचाळीस कोटी, कोटी झाल्यावर लाख येते हे ब्याऐंशी लाख, लाख झाल्यावर हजार येते सत्याहत्तर हजार नऊशे बावीस. चार एक्केचाळीस ब्याऐंशी सत्याहत्तर नऊशे बावीस, चार अब्ज एक्केचाळीस कोटी ब्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार नऊशे बावीस. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. मंदाडे, समर्थ, देशमुख, गोरे, शीलवंत, अवगण, कबीर, सांबरे, स्वराली, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लंगोरे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? आठ अब्ज सात लाख तीन हजार दोन. आठ अब्ज सात लाख तीन हजार दोन. पहा आता सर्वप्रथम हे आठ अब्ज, अब्जचे दोन अंक घेतले, त्याच्यानंतर इथं कोटी दिले का? नाही, हे कोटीचे दोन, त्याच्यानंतर लाख येते, लाखाचे दोन सात लाख शून्य सात, त्याच्यानंतर हजाराचे दोन, इथं तीन हजार दिले, हे शून्य तीन, आणि शतक दिले दशक दिले दोन, म्हणजे आठ शून्य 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 सात शून्य तीन शून्य शून्य दोन. आठ अब्ज सात लाख तीन हजार दोन अशा पद्धतीनं आपल्याला लिहिता येईल. आठ अब्ज सात लाख तीन हजार दोन अशा पद्धतीनं लिहिलं जातं. इथं कोटीचं आपल्याला दिलं नाही तरी पण आपल्याला इथं दोन शून्य आपल्याला लिहावे लागतात. केतकी, उशीर झाला तुला. आहेर, देशमुख, सांबरे, शिंदे, कबीर, जाधव, बडे, पिंगळे, हत्तरगे, अवगण, खंडी, झोड, स्वराली गोरे, राज डोंगरे, समर्थ मंदाडे, गौरी मंदाडे कुठे गेली? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? धनश्री वाघमोडे, शेख, झांबरे, स्वराली गोरे. नव्वद कोटी ऐंशी लाख बारा हजार नऊशे सात. नव्वद कोटी. चला उत्तर द्या ह्याचं. आराध्या खंडीझोड, गोरे, जांभरे, शेख. या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून येणं अपेक्षित आहे. नव्वद कोटी ऐंशी लाख बारा हजार नऊशे सात. आहेर, व्हेरी गुड. डोंगरे, नव्वद कोटी ऐंशी लाख बारा हजार नऊशे सात. छान, व्हेरी गुड. हत्तरगे, देशमुख, छान. डाके केतकी, गौरी मंदाडे, नव्वद ऐंशी, नव्वद कोटी ऐंशी लाख बारा हजार नऊशे सात. यश अवगण, सांबरे, संस्कृती शिंदे, प्रांजल वाघमोडे, मंदाडे समर्थ, कबीर, फरहान, स्वराली पिंगळे, कोकाटे, स्वाती झांबरे, योगिता सांबरे, बाजीराव लंगोरे, काजल जाधव, तानाजी कदम, आराध्या सुरवसे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे? सॉरी, हाच प्रश्न पाहू. नव्वद कोटी ऐंशी लाख बारा हजार नऊशे सात. आता कोटी दिले, किती कोटी? नव्वद. हे कोटी, कोटीच्या नंतर उजवीकडे काय येते? लाख दिले का? लाख दिले, ऐंशी लाख. त्याच्यानंतर हजार येते, बारा हजार. त्याच्यानंतर हे नऊशे सात. नव्वद कोटी ऐंशी लाख नव्वद ऐंशी बारा नऊशे सात. नव्वद कोटी ऐंशी लाख बारा हजार नऊशे सात हे उत्तर येईल. आलं लक्षात? अशा पद्धतीने हा प्रश्न. आदित्य राठोड, रेखा राठोड, गोलू, प्रभास साळुंके. चला समोर लक्ष द्या. पुढचा प्रश्न काय आहे? पाच अब्ज, पाच हे अब्ज आहे इथं. पाच अब्ज सतरा कोटी पंचवीस लाख पंधरा हजार पाच. पाच अब्ज सतरा कोटी पंचवीस लाख पंधरा हजार पाच. आहेर, हत्तरगे, स्वराली गोरे, स्वराली पिंगळे, गौरी मंदाडे. चला पा, स्वराली पिंगळे थोडं लेट उत्तर देते पण व्यवस्थित देते. आहेर, रणडील, गौरी मंदाडे, केतकी डाके, खानजो खंडीझोड सॉरी देशमुख, देशमुख सहा कुठून आणलं बाळा ते? सहा तू दुसरीकडलंच आणलं, कुठला दुसरा प्रश्न घेतला तू, किंवा चुकलं तुझं. तबस्सुम सॉरी कबीर, फरान, लंगोरे, धनश्री शेख, संस्कृती कोकाटे, झांबरे, राज बडे, सांबरे, साळुंके, सुरवसे, किना किनाके. पहा इकडं पाच कोटी. आता कोटी लिहायचे आपल्याला, मग हे पाच कोटी शून्य पाच कोटीचे दोन, हे सॉरी अब्ज, पाच अब्ज, हे अब्जचे दोन लिहिले, त्याच्यानंतर कोटी येतं, हे सतरा कोटी, त्याच्यानंतर लाख येते पंचवीस लाख, त्याच्यानंतर काय येते लाख झाल्यावर हजार, पंधरा हजार आणि पाच, शतक नाही दशक नाही, हे पाच म्हणजे पाच सतरा पंचवीस पंधरा शून्य शून्य पाच, पाच अब्ज सतरा कोटी पंचवीस लाख पंधरा हजार पाच, अशा पद्धतीने याचं लेखन केलं जातं. खंडी झोड, समर्थ मंदाडे, गौरी मंदाडे, स्वाती गंभीर. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढा. लाईक केलं नसेल लाईक करा. काजल जाधव लाईक करत चला. Like share and subscribe. अवगण. नववा प्रश्न का आहे? तीन अब्ज दोन लाख सातशे बारा. पहा आदित्य, सोळा प्रश्न. सुरवसे, अवगण. तीन अब्ज दोन लाख सातशे बारा, तीन अब्ज दोन लाख सातशे बारा. चला संस्कृती शिंदे व्हेरी गुड. तीन अब्ज. चला केतकी, अब्जच्या नंतर कोटीचे दोन शून्य आले आणि हजाराला हजार दोन हजार म्हणते, मग शून्य दोन एक शून्य राहिला तिथं आणखी एक. हत्तरगे चुकलं. स्वराली पिंगळे तीन अब्ज दोन हजार सातशे बारा, हे सॉरी दोन लाख सातशे बारा. छान. तीन अब्ज कोकाटे, तीन अब्ज दोन लाख सातशे बारा. राज डोंगरे, छान.
आहेर किनाके चुकलं. समर्थ मंदाडे मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. स्वरा भायगुडे मागच्या प्रश्नाचं. स्वराली गोरे तीन अब्ज दोन लाख सातशे बारा. फरहान कबीर, प्रांजल वाघमोडे, फरहान तीन अब्ज दोन लाख. फरहान चुकलं ना तुझं? कवले चुकलेलं आहे. चला वाघमोडे चुकलं तुझं. Deshmukh wrong answer. Aaradhya Khandijhod, Aryan Jadhav, Bade Salunke. पहा इकडं आता काय म्हणतंय, तीन अब्ज, हे तीन अब्ज. आता अब्जच्या पुढं काय येतंय हो इकडं? कोटी येतंय. कोटी दिले का इथं? नाही, लाख दिले डायरेक्ट. हे तीन अब्ज, हे कोटी दिले नाही म्हणून कोटीचे दोन शून्य, दोन लाख. आता दोन लाख लिहायचे तर शून्य दोन लिहायचं. त्याच्यानंतर हजार, अब्ज लिहिलं तीन अब्ज, कोटी दिलं नाही त्याचे दोन शून्य लिहिलं, लाखाचे हे लिहिलं. त्याच्या पुढं काय येतंय? लाखाच्या पुढं काय येतंय? हजार येतंय. हे शून्य शून्य हजार, सातशे बारा. तीन अब्ज शून्य कोटी दोन लाख शून्य हजार सातशे बारा म्हणजे तीन double zero zero two double zero सातशे बारा. डाके केतकी आला. आता चला कॉमा देत चला, पूर्णविराम देऊ नका, ते दशांश वाटतंय. केतकी डाके, कॉमा द्यायचा, असा कॉमा द्यायचा, पूर्णविराम द्यायचा नाही. काय करायचं? तीन म्हणजे आपलं अब्ज म्हणले तीन लिहायचं, कॉमा द्यायचं. त्याच्यानंतर इथं कोटीचे दोन घर आहेत का? हे कोटी दिले का नाही, मग त्याचे दोन शून्य देऊन टाका, कॉमा द्या. त्याच्यानंतर लाख दिले, दोन लाख, शून्य दोन लिहा, कॉमा द्या. त्याच्यानंतर हजार दिले का नाही, त्याचे दोन शून्य द्या, कॉमा द्या. त्याच्यानंतर सातशे बारा आणि मग चार्टमध्ये उत्तर पाठवा. हम्म चला आदित्य राठोड आलं. प्रश्न क्रमांक दहा का आहे? प्रश्न क्रमांक दहा, आठ अब्ज तीन कोटी बारा हजार नऊशे वीस. पहा, आठ अब्ज तीन कोटी बारा हजार नऊशे वीस. आठ अब्ज तीन कोटी बारा हजार नऊशे वीस. संस्कृती आठ अब्ज तीन कोटी बारा हजार नऊशे वीस. डाके केतकी आठ अब्ज तीन कोटी बारा हजार नऊशे वीस. छान. सोराली गोरे, आहेर, देशमुख, कोकाटे, काटकर, अवगण. पहा इकडे लक्ष द्या. आठ अब्ज, या अब्जचे दोन अंक लिहिले. त्याच्यानंतर काय येते हो? त्याच्यानंतर येते कोटी, तीन कोटी हे शून्य तीन. त्याच्यानंतर काय येते? लाख, लाख दिले का नाही म्हणून दोन शून्य. त्याच्यानंतर हजार, हे बारा हजार, हजारचे दोन अंक आणि त्याच्यानंतर एक एक दशक शतकचे तीन, नऊशे वीस. आठ कॉमा शून्य तीन कॉमा शून्य शून्य बारा नऊशे वीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. फरान, डोंगरे, खंडीझोड, सुरवसे, चव्हाण, बडे, जाधव, सोराली, सांबरे, लंगोरे, शेख, चव्हाण, आराध्या. चला, अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा. वेळ झालेली आहे, या ठिकाणी थांबू. अवघ्या दोन मिनिटाच्या आत आपण बुद्धिमत्तेच्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा. तुम्ही जर दररोजचं लाईव्ह तासिकेला येणार असाल तर मी लाईव्ह तासिका घेईन, नसेल तर माझ्याकडे रेकॉर्डेड तासिका भरपूर आहेत. मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी लाईव्ह घेतलेल्या या सगळ्या तासिका आहेत, मग तेच तुम्हाला द्यावं लागेल. कारण तुम्ही कसं आहे, आता काल जवळपास पन्नास साठ विद्यार्थी होते, आज शनिवार आला कमी झाले, उद्या रविवारी तर राहतच नाही, उद्या तासिका होणार नाही. लक्ष द्या, तसं करू नका. वाटल्यास उद्या मी एखादी तुम्हाला चाचणी देण्याचा प्रयत्न करेन किंवा मग प्रश्नाची पी डी एफ टाकेन, ते प्रश्न तुम्ही सर्व सोडवा. हं? लिहून घ्या, सोडवा, त्याचे फोटो पाठवा मला. आलं का लक्षात? काल कोण कोण, काल मी पी डी एफ ग्रुपवर पाठवली होती, कोण कोण सोडवले ती पी डी एफ मला सांगा इथं चॅटमध्ये.
कालची पी डी एफ ग्रुपवर पाठवलेली कोण कोण सोडवलेली आहे? फक्त यस नो काहीतरी करा. चला, हत्तरगे, पिंगळे सोडवली. भारत बाय सर का? बर. देशमुख तुम्ही सोडवली. चला देशमुख, नाव टाकत चला तुमचं. ते मनीषा तुमचं नाव आहे का मग आईचं नाव आहे? आईचं पण असू शकतं. नाव टाकत चला. चला, जाधव आर्यन, मंदाडे समर्थ, मागच्या प्रश्नाचं उत्तर. अवगण नाही सोडवायला, सोडवा. बडे सोडवा. भारत सोडवली. शेख सोडवा ती. चला, संस्कृती शिंदे, आर्नव आज पाठवतो. खंडी झोड सोडवा. कोकाटे सोडवली. डोंगरे सोडवली. प्रियंका कोकाटे सोडवली. विठ्ठल मंदाडे आज सोडवतो सर. चला, सुरवसे सोडवा. सांबरे. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.